Hello friend, welcome back to Learn English YouTube channel. आज आपण शिकणार आहे HAS. HAS म्हणजे काय? तर HAS हा हॅवचाच सिंग्युलर म्हणजेच एकवचनी रूप आहे. तो ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊनसोबत वापरला जातो. मग या हॅजचा उपयोग काय आहे? तर हॅजचा उपयोग आहे मालकी दाखवण्यासाठी, म्हणजे ऑनरशिप. जसं एखादी कार आपली आहे हे दाखवण्यासाठी आपण म्हणू शकतो he has a car, म्हणजे हे कार माझी आहे. अनुभव दाखवण्यासाठी म्हणजेच एक्सपिरियन्ससाठी पण आपण हॅजचा उपयोग करत असतो. जसं she has been to Mumbai. आजार किंवा स्थिती दाखवण्यासाठी म्हणजे कंडिशन दाखवण्यासाठी पण आपण हॅजचा उपयोग करू शकतो. जसं he has a fever. आणि करार किंवा जबाबदारी दाखवण्यासाठी म्हणजेच जबाबदारी म्हणजेच ऑब्लिगेशन, तर हे दाखवण्यासाठी पण आपण हॅजचा उपयोग करत असतो. जसं she has to study. तर अशा प्रकारे आपण हॅजचा उपयोग करत असतो. तर आता या सर्वांच्या डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहेत. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण बघूया हॅजवर शंभर सेंटेन्स, ते पण मराठी अर्थासह. तर सर्वात पहिले आपण बघू मालकी. मालकी म्हणजे होते पजेशन. पहिले सेंटेन्स बघूया, he has a book, म्हणजे त्याच्याकडे एक पुस्तक आहे. She has a car, तिच्याकडे एक गाडी आहे. My friend has a phone, माझ्या मित्राकडे एक फोन आहे. He has a red bag, म्हणजे त्याच्याकडे लाल बॅग आहे. She has a computer, म्हणजे तिच्याकडे संगणक आहे. He has a good job, म्हणजे त्याच्याकडे चांगली नोकरी आहे. She has a bike, म्हणजे तिच्याकडे एक बाईक आहे. He has a cricket bat, म्हणजे त्याच्याकडे क्रिकेटची बॅट आहे. My father has a shop, माझ्या वडिलाचं दुकान आहे. She has a mobile, म्हणजे तिच्याकडे मोबाईल आहे. आता आपण बघूया नातेसंबंध म्हणजे रिलेशनवर आधारित दहा वाक्य बघूया का हॅजचा उपयोग आपण नातेसंबंध दाखवण्यासाठी कशा प्रकारे करू शकतो. जसं he has a sister, म्हणजे त्याला एक बहीण आहे. She has a brother, म्हणजे तिला एक भाऊ आहे. He has two sons, म्हणजे त्याला दोन मुले आहेत. She has three daughters, म्हणजे तिला तीन मुली आहेत. My uncle has a big family, माझ्या काकाची मोठी कुटुंब आहे.
He has many friends म्हणजे त्याला बरेच मित्र आहेत. She has a cousin in Pune. तिचा पुण्यात चुलत भाऊ आहे. He has a kind mother. त्याची आई दयाळू आहे. She has a strict father म्हणजे तिचे वडील कडक आहे. He has a smart wife म्हणजे त्याची बायको हुशार आहे. अशा प्रकारे आपण नातेसंबंध दाखवण्यासाठी हॅजचा उपयोग करू शकतो. आणि तुम्ही हे सेंटेन्स लिहून ठेवा किंवा माझ्या पाठोपाठ म्हणत चला, म्हणजे तुम्हाला पण English बोलण्याची सवय होणार. आता आपण पुढं बघूया गुणधर्म म्हणजेच क्वालिटीज किंवा फीचर्स दाखवण्यासाठी आपण हॅजचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो. जसं he has blue eyes म्हणजे त्याचे डोळे निळे आहेत. She has long hair, तिचे केस लांब आहेत. She has sharp teeth म्हणजे त्याचे दात टोकदार आहेत. She has a sweet voice म्हणजे तिचा आवाज गोड आहे. He has a good memory म्हणजे त्याची स्मरणशक्ती चांगली आहे. She has a smiling face म्हणजे तिचा चेहरा हसरा आहे. He has strong hands म्हणजे त्याचे हात मजबूत आहेत. She has a soft heart म्हणजे तिचं मन मऊ आहे. He has a great idea म्हणजे त्याच्याकडे एक छान कल्पना आहे. आणि लास्टमध्ये आहे she has a lot of patience म्हणजे तिच्याकडे खूप संयम आहे. तर अशा प्रकारे आपण गुणधर्म दाखवण्यासाठी हॅजचा उपयोग करू शकतो. तर तुम्ही पण अशाच प्रकारे हॅजचे उपयोग करून आपली English अजून इम्प्रूव्ह करा. आता हॅजचा उपयोग बघू आपण अनुभव किंवा एक्सपिरियन्ससाठी कशा प्रकारे आपण करू शकतो. जसं पहिलं वाक्य बघा, He has a good experience म्हणजे त्याला चांगला अनुभव आहे. She has been to Mumbai म्हणजे ती मुंबईला गेलेली आहे. She has seen that movies म्हणजे त्याने ती फिल्म पाहिली आहे. फिल्म म्हणजे होते picture. She has visit Delhi, ती दिल्लीला गेलेली आहे. He has played cricket म्हणजे त्याने क्रिकेट खेळलेलं आहे.
She has studied English. तिने इंग्रजी शिकलं आहे. He has travelled a lot. त्याने खूप प्रवास केला आहे. She has cooked food. तिने जेवण बनवलं आहे. He has written a letter. म्हणजे त्याने पत्र लिहिलं आहे. आणि लास्टमध्ये आहे She has sung a song. म्हणजे तिने गाणं गायलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण एक्सपिरियन्ससाठी हॅजचा उपयोग करू शकतो. तुम्ही पण हॅजचा उपयोग असाच करत चला. आता आपण हॅजचा उपयोग बघू आरोग्य किंवा स्थिती म्हणजे हेल्थ किंवा कंडिशन सांगण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी कशा प्रकारे आपण हॅजचा उपयोग करू शकतो. जसं बघा, He has a fever म्हणजे त्याला ताप आहे. She has a headache म्हणजे तिला डोकेदुखी आहे. He has a cold म्हणजे त्याला सर्दी आहे. She has a cough म्हणजे तिला खोकला आहे. He has back pain म्हणजे त्याला पाठदुखी आहे. She has stomach pain म्हणजे तिला पोटदुखी आहे. He has an injury म्हणजे त्याला इजा झाली आहे. She has weak eyesight म्हणजे तिची दृष्टी कमजोर आहे. He has diabetes म्हणजे त्याला मधुमेह आहे. आणि लास्टमध्ये आहे She has good health म्हणजे तिचं आरोग्य चांगलं आहे. तर अशा प्रकारे आपण हेल्थ किंवा स्थिती दाखवण्यासाठी हॅजचा उपयोग करू शकतो. आता पुढं बघूया आपण जबाबदारी. जबाबदारी म्हणजे होते ऑब ऑब्लिगेशन. तर ऑब्लिगेशन दाखवण्यासाठी आपण हॅजचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो? जसं पहिलं बघा, He has to go to school म्हणजे त्याला शाळेत जायचं आहे. She has to cook food म्हणजे तिला जेवण बनवायचं आहे, म्हणजे जेवण बनवणं ही तिची जबाबदारी आहे. पुढचं बघूया, He has to complete homework म्हणजे त्याला गृहपाठ पूर्ण करायचा आहे, म्हणजे जे गृहपाठ पूर्ण करणं ही त्याची जबाबदारी आहे. She has to wash cloth म्हणजे तिला कपडे धुवायचे आहेत. He has to study hard म्हणजे त्याला खूप अभ्यास करायचा आहे. She has to go to the market म्हणजे तिला बाजारात जायचं आहे. He has to help his father म्हणजे त्याला वडिलांना मदत करायची आहे.
She has to clean the room म्हणजे तिला खोली स्वच्छ करायची आहे. Fees. He has to pay fees म्हणजे त्याला फी भरायची आहे. आणि लास्टमध्ये आहे She has to attend class, तिला वर्गाला हजेरी लावायची आहे. तर अशा प्रकारे आपण हॅजचा जबाबदारीसाठी उपयोग करू शकतो. आता पुढे बघूया आपण हॅजचा दैनंदिन वापर म्हणजे डेली यूजसाठी आपण HAS कशा प्रकारे उपयोगात आणू शकतो. जसं पहिलं बघा, He has breakfast at eight म्हणजे तो आठ वाजता नाश्ता करतो. She has lunch at one म्हणजे ती एक वाजता जेवते. He has dinner at nine म्हणजे तो नऊ वाजता जेवतो. She has tea every morning म्हणजे ती रोज सकाळी चहा घेते. He has a bath daily म्हणजे तो रोज अंघोळ करतो. She has a walk in the park म्हणजे ती बागेत फिरायला जाते. He has fun with friends म्हणजे तो मित्रासोबत मजा करतो. She has a habit of reading म्हणजे तिला वाचनाची सवय आहे. He has a pet dog म्हणजे त्याच्याकडे पाळीव कुत्रा आहे. She has a habit of singing म्हणजे तिला गाण्याची सवय आहे. तर असे आपण रोजच्या वापरण्यासाठी पण हॅजचा उपयोग करू शकतो. आता पुढं बघूया आपण सर्वसाधारण वापर म्हणजे जनरल यूज. तर आपण जनरलमध्ये कसा का हॅजचा उपयोग करू शकतो. जसं He has money म्हणजे त्याच्याकडे पैसे आहेत. Has a problem म्हणजे तिला एक समस्या आहे. He has a plan म्हणजे त्याच्याकडे एक योजना आहे. She has work to do तिच्याकडे काम आहे. He has no time म्हणजे त्याच्याकडे वेळ नाही. She has a question म्हणजे तिला एक प्रश्न आहे. He has an answer म्हणजे त्याच्याकडे उत्तर आहे. She has a choice म्हणजे तिच्याकडे निवड आहे. He has power म्हणजे त्याच्याकडे शक्ती आहे. She has a dream म्हणजे तिचं एक स्वप्न आहे. तर असे आपण हॅजचा उपयोग जनरलमध्ये करू शकतो. आता आपण बघूया मिक्स वाक्य म्हणजे कशाही प्रकारे आपण हॅजचा उपयोग कसं करू शकतो. जसं He has a bicycle म्हणजे त्याच्याकडे सायकल आहे. She has a scooter तिच्याकडे स्कूटर आहे.
He has a big farm म्हणजे त्याचं मोठं शेत आहे. She has a nice garden म्हणजे तिच्याकडे सुंदर बाग आहे. He has many books म्हणजे त्याच्याकडे बरीच पुस्तकं आहेत. She has new shoes म्हणजे तिच्याकडे नवे बूट आहेत. He has an old watch म्हणजे त्याच्याकडे जुनी घड्याळ आहे. She has gold jewellery म्हणजे तिच्याकडे सोन्याचे दागिने आहे. He has a kind heart म्हणजे त्याचं मन दयाळू आहे. आणि लास्टमध्ये आहे she has great talent म्हणजे तिच्याकडे मोठं कौशल्य आहे. आणि तुमच्याकडेही एखादी टॅलेंट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला पण माहीत होणार की तुमच्याकडे कोणतं टॅलेंट आहे. आता अजून काही आपण हॅजचा उपयोग बघू. जसं he has an idea म्हणजे त्याला एक कल्पना आहे. She has good manners म्हणजे तिच्याकडे चांगले शिष्टाचार आहेत. He has a loud voice म्हणजे त्याचा आवाज मोठा आहे. She has a beautiful smile म्हणजे तिचं हसू सुंदर आहे. He has no fear म्हणजे त्याला भीती नाही. She has lot of energy म्हणजे तिच्याकडे खूप ऊर्जा आहेत. He has respect for elders म्हणजे तो मोठ्यांचा आदर करतो. She has love for children म्हणजे तिला मुलांवर प्रेम आहे. He has a goal म्हणजे त्याचं एक ध्येय आहे. आणि लास्टमध्ये आहे she has confidence म्हणजे तिला आत्मविश्वास आहे. आणि तुम्हाला जर इंग्रजी शिकायची असेल तर तुमच्या तुमच्याकडे सुद्धा आत्मविश्वास असणे खूप महत्त्वाचं आहे. आत्मविश्वास असेल तरच तुम्हाला इंग्रजी बोलता येणार, नाहीतर बोलता येणार नाही. तर अशा प्रकारे आपण हॅजचे शंभर सेंटेन्स बघितले आहे. आशा करतो का तुम्हाला हे हॅज समजलेलं असेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. जर कोणाला इंग्रजी बोलायची आहे असं वाटत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी बोलण्यास मदत होईल. चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करा.